सौ शोभा अनिलकुमार सावंत यांचा सेवानिवृत्ती सदिच्छा समारंभ कार्यक्रम उत्साहात संपन्न. सर्वोदय शिक्षण मंडळ संचलित शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया सर्वोदय विद्यालय, सांगली येथील सहाय्यक शिक्षिका सौ शोभा अनिलकुमार सावंत यांचा सेवानिवृत्ती सदिच्छा समारंभ शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया सर्वोदय विद्यालयात 31 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सर्वोदय शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा माननीय जयश्रीताई मदनभाऊ पाटील या होत्या. तसेच व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष माननीय जी. के. पवारदादा, सचिव माननीय आनंदराव पाटील काका, ज्येष्ठ संचालक माननीय दादूलाल पठाण चाचा, खजिनदार माननीय तुकाराम पुजारी सर, युवा संचालक विजयाबा पाटील, संचालक सतीश चव्हाण, तसेच माजी मुख्याध्यापक श्री मुरलीधर निकम सर, श्री महादेव मेथे पाटील सर, तसेच श्री पोपटराव सावंत, श्री अनिलकुमार सावंत, सौ शोभा सावंत उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन होऊन कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सर्वोदय विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सुचेता मेहतर यांनी केले. यानंतर सौ स्वाती माळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सौ शोभा सावंत व श्री अनिलकुमार सावंत यांचा संस्थेच्या बालवाडी, प्राथमिक व माध्यमिक विभागाच्या सर्व शाखांमार्फत सत्कार करण्यात आला. यानंतर सौ शोभा सावंत यांनी आपल्या मनोगतातून संस्थेबद्दलचे ऋण व्यक्त केले. सदर कार्यक्रम प्रसंगी संस्थेच्या सर्व शाखांमधील शिक्षक, सेवक, बंधू भगिनी तसेच सौ शोभा सावंत यांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री अरविंद गावडे यांनी आभार मानले. शेवटी स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली.